मनोज जरांगेचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. आजपर्यंत त्यांनी दोन वेळा आमरण उपोषण केलं. त्यांनी मराठा समाजाचा प्रश्न सोडवण्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे की मला ओबीसी मधून आरक्षण नको, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, हीच त्यांची मागणी त्या ठिकाणी आहे. एक सर्वसाधारण गरीब कुटुंबातला, पत्राच्या घरामध्ये राहणारा एक गरीब आज महा पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी उभा राहिला. महाराष्ट्रात मला नाही वाटत की एखाद्या मराठा नेत्यांच्या एवढ्या मोठ्या मोठ्या सभा झाल्या असतील, एवढं स्वागत त्या ठिकाणी झालं असेल. पण गरीब मनोज जरांगे यांच्या फार मोठ्या प्रमाणात सभा त्या ठिकाणी झाल्या, आंदोलनही मोठ्या त्या ठिकाणी झालं आणि सरकारला दोघही वेळेस त्यांनी त्या ठिकाणी भाग पाडला. पण आता शेवटचा अंतिम लढा त्यांचा की चोवीस तारखेचा जो अल्टिमेट दिलेला होता त्या अल्टिमेटनुसार सरकारने अद्याप आरक्षण दिलेलं नाही. तर वीस जानेवारी की आम्ही थेट मुंबईला धडक मारणार, तर वीस जानेवारीला जवळजवळ मनोज जरांगेंनी मुंबईमध्ये दोन ते तीन कोटी मराठा त्या ठिकाणी संघटित होतील किंवा मुंबईत येणार. एक महाराष्ट्रातून दोन ते तीन कोटी मराठा नंतर मुंबईची अवस्था काय होईल हा विचार शासनाने करून वीस जानेवारीच्या आतच जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तरी शासनाचं यातच भलं त्या ठिकाणी आहे, नाहीतर काय होईल हे सांगता येणार नाही. शासनाला मुश्किल होईल, शासन सळो की पळो त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्णपणे मराठा समाज हा अजून त्या ठिकाणी पेटून उठेल.